माननीय बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा मांडली आणि आम्ही सुद्धा मांडलेली आहे. ह्या वातावरणामध्ये हे दोन्ही पक्ष जे आहेत, एक ओबीसी भटके मुक्तांचा नवीन पक्ष आणि वंचितचा पक्ष जो आहे, ती त्यांच्याशी युती झाली किंवा आम्ही आमचे उमेदवार जे आहेत ते रितसर उमेदवार आम्ही त्या ठिकाणी आम्ही जाहीर करू. जो आम्ही पक्ष जो आम्ही स्थापन केलेला आहे ती कारण शेवटी ही आरक्षणाची लढाई जी आहे ती शेवटी आम्हाला आता मतपेटीतून सुद्धा लढावी लागत आहे, तर त्याच्याशिवाय आता आमच्याकडे पर्याय राहिलेला नाही आहे आणि म्हणून हा पक्ष आम्ही स्थापन केलेला आहे. या पक्षाची रितसर नोंदणीसाठी जो आहे तो आम्ही निवडणूक अधिकाऱ्याकडे, निवडणूक कमिशनरकडे आम्ही रीतसर अर्ज जो आहे तो आम्ही केलेला आहे आणि आम्हाला अपेक्षा आहे की थोड्या दिवसात आम्हाला त्याची मान्यता जी आहे ती मान्यता आम्हाला मिळेल. आम्ही चिन्हसुद्धा जे आहे ते आम्ही त्यांना दिलेले आहेत. आम्ही सुरुवातीला तुतारीवाला आम्ही सांगितलं, पण तुतारीवालाचं चिन्ह जे आहे ते राष्ट्रवादी पवारसाहेब गटाला मिळालेलं आहे. पण बाकीचे जे चिन्ह जे आहे, साधारणतः ऑटो रिक्षा आहे, टॉर्च आहे किंवा शिट्टी आहे, अशा प्रकारे 3-4 चिन्ह जे आहे त्यातलं कुठलंही चिन्ह आम्ही निवडणूक आयोगाकडे आम्ही मागितलेलं आहे. या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये ही सुरू करण्याच्या आधी या ठिकाणी मराठा विरुद्ध ओबीसी असं वातावरण या maharashtra मध्ये झालं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. कारण या ओबीसीच्या आरक्षणावरती अक्षरशः दिवसा ढवळ्या हल्लाबोल जो आहे तो या maharashtra मध्ये झालेला आहे आणि त्याच्यामुळंच या नवीन राजकीय ज्या एक पर्याय जो आहे तो ओबीसी आणि भटक्याहून देण्यासाठी हा पक्ष काढला. त्याचपूर्वी जे आरक्षणवादी जे आहेत, जे आरक्षण विचाराचे जे पक्ष आहेत, त्या सगळ्या पक्षांनी एकत्र येऊन या maharashtra चं हे आरक्षण जे आहे, हे संविधान जे आहे ते वाचवण्यासाठी एकत्रितपणे लढाई सुरू करावी म्हणून आम्ही अनेक सभा ज्या आहेत या maharashtra मध्ये केल्या. त्यातील काही सभा, जवळजवळ 5 ते 6 सभा ज्या आहेत त्या सभा वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर आणि आम्ही ओबीसी नेते असे मिळून सुद्धा आमच्या सभा झाल्या. त्या सभांच्या मध्ये आम्ही या ओबीसीचं आरक्षणाचं ताट वेगळं आणि मराठा समाजाचं आरक्षण ताट वेगळं अशी भूमिका त्या ठिकाणी मांडली गेली. त्याचप्रमाणे आरक्षणवाद्यांनी आरक्षणवाद्यालाच मतदान केले गेलं पाहिजे अशी भूमिका माननीय बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा मांडली आणि आम्ही सुद्धा मांडलेली आहे. ह्या वातावरणामध्ये हे दोन्ही पक्ष जे आहेत, एक ओबीसी भटके मुक्तांचा नवीन पक्ष आणि वंचितचा पक्ष जो आहे, ह्या आरक्षणवाद्यांच्या दोन्ही पक्षांनी मिळून एकत्रितपणे येऊन या येणाऱ्या निवडणुकीला सामोरे जाऊन दलितांची मतपेटी जी आहे ती जवळपास ओबीसी भटके मुक्तांची 60% आणि दलितांची 20% असे म्हणून एकत्रितपणे हे जर आपण गणित मांडलं तर या maharashtra मध्ये फार मोठी राजकीय क्रांती जी आहे ती क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारची भावना व्यक्त सगळ्या सभांच्यामध्ये झाली. आणि त्याप्रमाणे आम्ही आमचा लेखी प्रस्ताव जो आहे तो आम्ही वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकरांना आम्ही लेखी पाठवला आणि त्याला त्यांनी प्रतिसाद देऊन परवाला आमची प्रकाश आंबेडकर सोबत आमच्या पक्षाचे नेते, त्याच्यामध्ये मी स्वतः होतो, आमचे चंद्रकांत बावकरजी होते, TP Munde sir होते, JD तांदेलजी होते, आणखीन आमचे दोन नेते, त्यांचेही काही नेते, अशी एक संयुक्त बैठक जी आहे ती बैठक त्या ठिकाणी पार पडली. आणि त्या बैठकीमध्ये आम्ही जवळपास 2 तास सविस्तर चर्चा केली आणि त्या चर्चेमध्ये ह्या दोन्ही पक्षांनी मिळून जे जे आरक्षणवादी पक्ष आहेत त्यांनी किंवा इतर आणखीन काही आरक्षणवादी पक्ष असेल त्यांना एकत्र येऊन या निवडणुका कशा सामोरे जायचं यावेळेस प्राथमिक चर्चा आमची झालेली आहे. आता पुढच्या आठवड्यामध्ये परत आणखी एक मिटिंग जी आहे ती आमची मिटिंग होणार आहे आणि त्याच्यामध्ये पुढचा विषय जो आहे तो आम्ही फायनल करू आणि त्याच्यानंतरची भूमिका जी आहे ती आम्ही आपल्यापुढे आम्ही देऊ. या ठिकाणी आजपर्यंत आम्ही जवळपास 17 विधानसभेचे लोकसभेचे जे मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघामध्ये आमच्या सगळ्या उमेदवार आम्ही तयार ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये बारामती आहे, सांगली आहे, बीड आहे, नांदेड आहे, हिंगोली आहे, जालना आहे, परभणी आहे, यवतमाळ आहे, वर्धा आहे, माढा आहे, नगर आहे, शिर्डी, हातकणंगले, रत्नागिरी, शिरूर, दक्षिण मध्य मुंबई, ठाणे आणि ईशान्य मुंबई अशा जवळपास 18 मतदारसंघामध्ये आम्ही आमचे उमेदवार जे आहेत ते आमच्या उमेदवार आम्ही तयार ठेवलेले आहेत. आमची वंचितशी फायनल आमची ज्यावेळी बोलणी होतील त्यावेळी आमच्या उमेदवार जे आहे आम्ही त्याची घोषणा जी आहे त्यांच्याशी सविस्तर चर्चा करून आमची त्यांच्याशी युती झाली किंवा आम्ही आमचे उमेदवार जे आहेत ते रितसर उमेदवार आम्ही त्या ठिकाणी आम्ही जाहीर करू. आणि ह्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये हा जो आरक्षणवादी जो काय मतदार जो आहे हा ओबीसी आणि भटकेमुक्त आणि दलित मुस्लिमांच्या सुद्धा काही संघटना ज्या आहेत त्या सुद्धा आमच्या ओबीसीमध्ये मुस्लिम संघटना आहेत, त्या ओबीसीमध्ये जे मुस्लिम ओबीसी आहेत ते सुद्धा आमच्या सोबत या ठिकाणी येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. अशा प्रकारे ही येणारी निवडणूक जी आहे, येणाऱ्या दोन निवडणूक आहे, एक लोकसभा आहे आणि ही विधानसभा जी आहे, ही आरक्षणवादी सगळ्या संघटना ज्या आहेत, कारण एकंदरीत दलित समाज जो आहे तो एकंदरीत हे संविधान जे आहे, हे संविधानाचं संरक्षण जे आहे ते कशा प्रकारे होईल आणि ते करायचं असेल तर सगळ्यांनी मिळून एकत्रितपणेच या निवडणुकीला सामोरं जावं लागेल. अशा प्रकारची भूमिका भावना ओबीसी समाजात झालेली आहे, दलितांच्या झालेली आहे. त्यामुळं येणाऱ्या दोन निवडणुका ज्या आहेत ह्या दोन्ही निवडणुका ह्या सामाजिक क्रांतीच्या या महाराष्ट्रामध्ये झालेल्या असतील. या ठिकाणी मी आपल्यामार्फत मी ओबीसी भटकेमुक्त दलित समाजाला आवाहन करतो की आतापर्यंत आपण यांच्या सतरंज्या उचलल्या, तिकिटांसाठी यांच्या ऑफिसपुढे यांच्या घरापुढे खेटे घातले, पण आता त्याची काही आवश्यकता नाही. आता दलितांचेच 2-2 3-3 पक्ष या ठिकाणी झालेले आहेत, त्यामुळे तिकिटांसाठी काही काळजी करायचे कारण नाही. फक्त एवढंच की आता या महाराष्ट्रातला ओबीसी दलितांनी आणि निर्णय घेतलेला आहे की कुठल्याही परिस्थितीत मतदान करताना मात्र आता मराठा समाजाच्या जे काही आमदार आणि खासदार असतील त्याला मतदान करायचं नाही, अशा प्रकारचा निर्णय जो आहे तो ओबीसीने केलेला आहे. त्यामुळे आम्ही एक पर्याय जो आहे तो या समाजापुढे आम्ही पर्याय ठेवलेला आहे. त्यामुळे कुठलाही आळेविडे न घेता जे कोणी आपले ओबीसीचे उमेदवार असतील, ओबीसी समाजाचे असतील किंवा दलित असतील किंवा वंचितचे असतील.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.